लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला भरघोस यश मिळालं. अशातच आता विधानसभा निवडणुका देखील तोंडावर आहेत. मात्र अशातच आता महाविकास आघाडीत धुसफूस सुरू असल्याची बातमी समोर येते. त्यात ठाकरे गटाकडून थेट रोहित पवारांच्याच उमेदवारीला विरोध असल्याचं समोर आल्यानं आता रोहित पवारांना दुसरा मतदारसंघ शोधावा लागणार का हे देखील पाहावं लागणार आहे. लोकसभेनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुती तसंच महाविकास आघाडीमध्ये कलगीतुरा रंगण्याची शक्यता आहे. अशातच कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि shivsena ठाकरे गटाने थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या उमेदवारीला विरोध केल्याची माहिती समोर येते. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये सध्या राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते रोहित पवार हे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादी तसंच महाविकास आघाडीकडून पुन्हा रोहित पवार यांनाच उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे. मात्र रोहित पवार यांच्या उमेदवारीला काँग्रेस आणि shivsena ठाकरे गटाकडून विरोध केला जात असल्याचं समोर आलंय. मागील 4 वर्षात रोहित पवार यांनी महाविकास आघाडीचा धर्म मतदारसंघात पाळला नाही असा आरोप स्थानिक महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून होतोय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी त्यांना मिळू नये म्हणून काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बैठका घेतल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान कर्जत जामखेड मतदारसंघात 2014 साली काँग्रेसच्या तिकिटावर किरण पाटील हे उमेदवार होते. त्यामुळे पुन्हा हा मतदारसंघ आम्हाला मिळावा यासाठी काँग्रेस पक्ष आणि त्यासोबतच ठाकरे गटाचे स्थानिक पदाधिकारीही आक्रमक झालेत. त्यामुळे आता आगामी काळात रोहित पवार यांच्या उमेदवारीवरून आघाडीत काय घडामोडी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.